नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. नाडी परीक्षण. नाडी परीक्षण आयुर्वेदामधील खूप प्राचीन अशी विद्या आहे. नाडी परीक्षण हे का करायचं आहे किंवा याच्यातून आम्हा वैद्यांना काय समजतं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि ते करणे किती नितांत गरजेचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर नाडी परीक्षण हे आपला जो हात असतो त्या ठिकाणी या पद्धतीने अशी तीन बोटं ठेवून, ही तीन बोटं ठेवून ही जी नाडी परीक्षण म्हणजे हा जो अंगठा आहे इथे ही तीन बोटं ठेवून आम्ही ही नाडी परीक्षण करतो. स्त्रियांसाठी डाव्या हाताची आणि पुरुषांसाठी उजव्या हाताची नाडी परीक्षण केले जाते. तर या नाडी परीक्षणातून आम्हाला काय समजते तर दोषांची स्थिती. दोष म्हणजे काय? वात, पित्त, कफ या तीन दोषांची स्थिती काय आहे, कोणता दोष वाढलेला आहे, कोणता दोष कमी झालेला आहे किंवा बॅलन्स आहे का ते आम्हाला समजतं आणि त्यानुसार आम्हाला त्या दोषांना कमी करण्याची औषधं द्यावी लागतात किंवा ते आम्हाला समजल्यानुसार ते आम्हाला चिकित्सेसाठी उपयुक्त होतं. दुसरं म्हणजे व्याधीची पूर्व अवस्था किंवा व्याधी कोणत्या स्थितीत आहे किंवा व्याधीची काही लक्षणं आहेत ते सुद्धा समजण्यास मदत होते. तिसरं म्हणजे प्रकृती, तुमची वाताची प्रकृती, पित्ताची, कफाची प्रकृती हे सुद्धा समजण्यास मदत होते. आणि वात, पित्त, कफ ही जी प्रकृती आम्हाला समजल्यास औषधांची मांडणी करण्यासाठी सुद्धा खूप सोपे जाते. आणि चौथं म्हणजे तुमचा आहार विहार ठरवण्यासाठी सुद्धा खूप आम्हाला त्याची मदत होते. पाचवं म्हणजे स्वभाव. वात, पित्त, कफ ह्या ज्या दोषांच्या स्थितीनुसार आणि नाडी परीक्षणानुसार आम्हाला प्रकृती परीक्षण आणि त्यासोबतच त्या पेशंटचा स्वभावही समजतो आणि ह्या सर्वांचं एकत्रित आम्हाला व्याधींचं म्हणजे काय, कोणता डिसीज झाला असेल, आजार झाला असेल त्याचं निदान करण्यास मदत होते. अचूक निदान झाल्यास आम्हाला त्या पद्धतीने चिकित्सा द्यायलासुद्धा मदत होते. आणि म्हणूनच तुम्ही कोणत्या वैद्यांकडे गेलात तर नाडी परीक्षण हे नीट नक्की करा. धन्यवाद.